ते पोरगी.
हायड्रा आणि कारची धडक, तिघांचा मृत्यू तर तीन जणे जखमी. मृत चालक निलेश गव्हाडे याचे तीन मे रोजी झाले होते लग्न, तर मृतक वैभव खासदेव याचे येत्या सव्वीस मे रोजी लग्न ठरले होते. लग्नाच्या खरेदीसाठी हे अमरावती येथे आले होते. मोर्शी अमरावती महामार्गावर सावरखेड नजीक कार आणि हायड्रा मध्ये समोरासमोर झालेल्या धडकेत तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातात तीन इसम गंभीर झाले आहेत. त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. अपघात इतका भीषण होता की कार चेंदामेंदा झाली आहे. यात अडकलेल्या लोकांना कारचाही काही भाग कापून बाहेर काढण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशच्या बिसनूर येथील सहा लोक खरेदीसाठी अमरावती येथे आले होते. ही लोक परतीचा प्रवास असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या हायड्रासोबत सावरखेड येथे समोरासमोर धडक झाली. यात कार चालक निलेश बुधराव गव्हाळे अठ्ठावीस याचा घटनास्थळी मृत्यू झाला. वैभव सुरेश खासदेव सव्वीस, बिसनूर गीता सुरेश खासदेव ब्याण्णव, निदाशा सुभाष गवाडे अठ्ठावीस, मीना यशवंत खोसे एकतीस व दिलीप केशवराव कडोकार पन्नास यांना अमरावती येथील शासकीय रुग्णालयात भरती करण्यात आले होते. गीता सुरेश खासदेव यांना मृत घोषित करण्यात आले असून वैभव सुरेश खासदेव यांचा उपचारादरम्यान करुण अंत झाला. या अपघाताची माहिती शिरखेड पोलीस स्टेशनला मिळताच तेथील ठाणेदार सचिन लुले यांनी आपल्या टीमसह घटनास्थळी धाव घेऊन जखमींना बाहेर काढून उपचारासाठी पाठविले.